जेव्हा कधी मुंबईचं नाव घेतलं जातं तेव्हा आर्थिक राजधानी, स्वप्नांचं शहर, स्वप्नांची नगरी, बॉलिवूड अशा अनेक गोष्टींचा उल्लेख होतो. याशिवाय मुंबईची आणखी एक ओळख म्हणजे येथे असणाऱ्या चाळी. या चाळी म्हणजे मुंबईच्या इतिहासाचा आणि अस्मितेचा भाग आहे. आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी ही मुंबईत आहे. येथे लाखो लोकांची वस्ती आहे. येथे अनेक लघु उद्योग, व्यवसायही चालतात आणि ज्यांचा मुंबईच्या अर्थव्यवस्थेत मोठा वाटा आहे. तुम्ही धारावीबद्दल खूप काही ऐकलं असेल, पण तुम्ही कधी विचार केलाय का की धारावीमध्ये एवढ्या छोट्या जागेत इतके लोक कसे राहतात? धारावीचा नेमका इतिहास काय आहे आणि येथे मोठ्या संख्येने लोक कसे स्थायिक होऊ लागले, याबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी रुपाली कोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. असं म्हणतात की आज धारावी जिथे आहे तिथे एकेकाळी एक बेट होतं. वास्तविक धारावी ही खारफुटीचे बेट होतं, पण हळूहळू कोळी मच्छीमारांनी येथे वास्तव्यास सुरुवात केली. त्यावेळी येथे राहणाऱ्यांची संख्या खूपच कमी होती, पण हळूहळू लोकसंख्या वाढू लागली आणि त्याचे झोपडपट्टीत रूपांतर झाले. या झोपडपट्ट्या ब्रिटिश वसाहतीच्या काळात बांधल्या गेल्या आणि जेव्हा गरीब लोक स्थलांतर करू लागले तेव्हा इथली संख्या सतत वाढत गेली. त्यावेळी धारावी आणि इतर झोपडपट्ट्यांची लोकसंख्या वाढण्याचं कारण म्हणजे ब्रिटिश सरकारने अनेक गरीब लोकांना शहरातून काढून टाकण्यास सुरुवात केली होती आणि अनेक कारखानेही शहरातून काढून टाकले होते. त्यामुळे कामगारांना शहरात भाड्याने राहणे शक्य नसल्याने त्यांनी मुंबईच्या बाहेरील भागातील झोपडपट्ट्यांमध्ये राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यातील धारावी हे महत्त्वाचं ठिकाण होतं. स्वातंत्र्यापूर्वीच या एका ठिकाणी लोकसंख्या वाढू लागली. यानंतर येथे स्थलांतरित मजुरांची संख्या वाढल्याने त्यांनी स्वस्त राहण्यासाठी ही जागा निवडली आणि लोकांची संख्या वाढतच गेली. आता परिस्थिती अशी आहे की येथे सुमारे एक दशलक्ष लोक राहतात आणि क्षेत्रफळ खूपच कमी आहे. यामुळे ही जगातील सर्वात मोठ्या झोपडपट्ट्यांपैकी एक झोपडपट्टी मानली जाते, ज्याचं क्षेत्रफळ दोन पूर्णांक एकोणचाळीस चौरस किलोमीटर आहे आणि मोठ्या संख्येने लोक इथे राहतात. तसेच या ठिकाणी जगातील सर्वात जास्त लोकसंख्येची घनता आहे. याचा अर्थ असा आहे की येथे लहान जागेत बरेच लोक राहतात. आता या छोट्याशा जागेत एवढी लोक राहतात तर ते काय उद्योगधंदे करत होते किंवा करतायत हा प्रश्न तुम्हाला पडला असेलच, तर ते आपण पाहूयात. अठराशे पन्नासच्या दशकात ब्रिटिश राजवट आणि ईस्ट इंडिया कंपनीच्या काळात मुंबईची वाढ व्हायला सुरुवात झाली. तेव्हा अनेक बिझनेसची इथून सुरुवात झाली. अठराव्या शतकातलं दलदलीचं बेट धारावी एकोणीसाव्या शतकातलं गाव होतं. कोळी लोकांची जास्तीत जास्त वस्ती, त्यामुळे लोक याला कोळीवाड्यातलं गाव बोलायचे. अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये मुंबईचे ग्रामीण भागातून शहरी भागात विकासाची सुरुवात केली.
अठराव्या शतकाच्या शेवटी गुजरातमधले कुंभार इथे आले आणि त्यांची वसाहत कुंभारवाडा वसवली. मग तमिळमधले मुस्लिम लेदर व्यवसाय करायला आले. उत्तर प्रदेशातल्या कारागिरी करणाऱ्यांनी इथे येऊन कपड्यांचा बिझनेस सुरू केला आणि तमिळ लोकांनी इथे आल्यावर मिठाई बनवण्याचा व्यवसायही सुरू केला. त्यातलाच एक होता टॅनरी, म्हणजे अशी जागा जिथे लेदर बनवण्यासाठी प्राण्यांच्या कातडीवर प्रक्रिया केली जाते. जशी वर्ष उलटत गेली तशी मुंबईत नोकरी शोधायला येणारे लोक इथेच राहू लागले. असं करून इथे रोजगाराच्या भरपूर संधी आल्या. मुंबई देशाची आर्थिक राजधानी म्हणून इथे प्रदेश, जात, धर्म याचा विचार न करता देशाच्या सर्व भागातले लोक आकर्षित झाले. इथे येणारे मजूर वाढायला लागले. असा झाला स्वातंत्र्यानंतरचा धारावीचा विकास. आता एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं. तोपर्यंत dharavi mumbai आणि भारतामधली सर्वात मोठी झोपडपट्टी बनली होती. मुंबईचा विकास होत असताना dharavi झोपडपट्ट्या ऑपरेटरसाठी कचरा डम्पिंग ग्राउंड झाल्या होत्या. एकोणीसशे पन्नास पासूनच dharavi पुनर्विकास योजना बाहेर यायला लागल्या, पण आर्थिक आणि राजकीय पाठिंबा नसल्यामुळे त्या अयशस्वी झाल्या. एकोणीसशे साठ मध्ये dharaviमध्ये राहणाऱ्या लोकांच्या विकासासाठी सहकारी गृहनिर्माण योजनेची स्थापना करण्यात आली. यात तीनशे पेक्षा जास्त फ्लॅट्स आणि शंभर दुकानांची ऍडव्हर्टाईज केली गेली. एकोणीसशे शहात्तर मध्ये झोपड्यांची जनगणना केली आणि झोपडपट्टीतील कुटुंबांना फोटो पास दिले गेले. झोपडपट्टी सुधारण्यासाठी केलेल्या उपायांचा एक भाग म्हणून तिथल्या लोकांना नळ, टॉयलेट, गटार आणि पाण्याच्या टाक्या तसेच इलेक्ट्रिसिटी कनेक्शन दिलं गेलं. dharaviने आतापर्यंत अनेक महामारी आणि बाकी आपत्तींचा सामना केला. अठराशे शहाण्णव मध्ये जेव्हा प्लेग पसरला होता तेव्हा मुंबईच्या अर्ध्याहून अधिक लोकांचा मृत्यू झाला. इथे स्वच्छता नसणं ही एक समस्या कायमचीच होती. धारावीतल्या हजारो लोकांचे रखडलेलं स्वप्न म्हणजे सध्याचं dharavi पुनर्विकास प्रकरण चर्चेत आहे. गेली वीस वर्ष रखडलेला dharavi पुनर्विकास प्रकल्प अखेर वेगाने पुढे सरकत आहे. धारावीत राहणाऱ्या दहा ते बारा लाख लोकांचे पुनर्वसन करणं हा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर भारतातला सर्वात मोठा प्रोजेक्ट असणार आहे. dharavi झोपडपट्टी जरी असली तरी ते पर्यटकांसाठी विशेष आहे. बाहेरच्या देशातील लोक मुंबई फिरायला आले की dharavi झोपडपट्टी त्यांच्या लिस्टमध्ये टॉपवर असते. धारावीचा इतिहास आणि धारावीचा पुनर्विकास योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? धारावीचा पुनर्विकास झालेला तुम्हाला पाहायला आवडेल का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.